नमस्कार बंधू भगिनींनो, आज 1 जानेवारी 2024, इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि मी हे नवीन वर्ष साजरं करताना मी दोन्हीही वर्ष मानतो. एक हिंदूंचं जे आपलं असतं पाडव्याचं तेही मानतो आणि हेही मानतो. आणि या नवीन वर्षाची सुरुवात माझी आई, माझी सर्वस्व मांढरची काळुबाई हिच्या दर्शनानं करण्यासाठी मी आज मांढरगडला आलो आहे. आणि त्यानिमित्तानं जे नवीन वर्षात कोणी मांढरगडला आले नसतील आईचे भक्त, त्यांना आईचं दर्शन व्हावं, तिच्या परिसराचं दर्शन व्हावं म्हणून हे व्हिडिओ मी आपणाच्या समोर आणतोय. खरं पाहिलं तर आज सोमवार, परंतु अनेक लोक दर्शनाला आले होते नवीन वर्षानिमित्त आणि आजूबाजूला सर्व परिसर गजबजलेला होता. आईची सुरुवात इथून दर्शन घेऊन करायची असते, पायरीचं पहिलं दर्शन घेऊन, आणि मीही तसंच दर्शन घेऊन तिची सुरुवात केलेली आहे. या आत्ताच्या काळामध्ये ह्या नवीन पायऱ्या बसवलेल्या आहेत, जवळजवळ 100च्या आसपास तर या पायऱ्या असतील आणि सर्व भक्त लोक या पायऱ्या चढून जात असतात. कधी एकदा मंदिरात जातोय, कधी एकदा आईचं दर्शन घेतोय, अशी उत्कंठता आणि उत्सुकता या लोकांना झालेली असते. हा हनुमान, इथून पहिलं दर्शन चालू होतं. ह्या अशा विस्तृत अशा पायऱ्या आहेत आणि ज्या कोणा लोकांचे नवस असतात की तुझ्या पायऱ्या रांगत रांगत चढेन, आणि ही आई नवसाला पावतेच पावते, आणि म्हणून तरी लोक ह्या ताई आज नवस फेडतायत. हा परिसर तसा पाहिला तर महाबळेश्वरच्या रेंजमध्ये येत असल्यामुळं इथं सर्वत्र थंड वातावरण असतं. डोंगर कपाऱ्या पार करून इथं जावं लागतं आणि आईच्या कळसाचं दर्शन झाल्यानंतर एवढा त्रास सहन करून जे भक्त इथं येतात त्यांना पावन झाल्यासारखं वाटतं, आनंदी झाल्यासारखं वाटतं. आपल्या सुखदुःख हे ईश्वराला सांगावं, तोच आपल्या सुखदुःखात सहभागी होऊ शकतो, मनुष्य नाही. हे अनेक लोकांनी नवीन वर्षानिमित्त आपल्या घरातील देवीला इथं मेन ठिकाणी भेटवाय आणलं होतं, कारण हे मेन अधिष्ठान आहे काली मातेचं, काळू मातेचं. इथं तर तुम्हाला हजेरी लावावंच लागते, इथं तर तुम्हाला माथा टेकावाच लागतो, इथं तुम्हाला यावंच लागतं. आता हा जो आजूबाजूचा परिसर आहे तिथं मांगीर बाबा, गोंजी बाबा, धावजी पाटील, तेली बाबा अशा काळूबाईच्या भक्तांच्या समाधी आहेत म्हणा, किंवा त्यांचं इथं अस्तित्व, त्यांना इथं मान दिलेला आहे. पुढे इथं जो अग्नी पेटलेला आहे तिथं आपल्या नावानं तेल घातलं की पाठीमागच्या इड्यापिडा जळतात. आता आम्ही आत गेलोय दर्शन घेण्यासाठी.
हा सर्व परिसर अतिशय भव्य, दिव्य, सुंदर, मोहक असा आहे. इथं आल्याबरोबर मेंदूचं बर्फ झाल्यासारखं थंड वाटतं. डोक्यातील सर्व विचार, टेन्शन, भीती, काळजी, आनंद आणि दुःख सर्वच हरवून जातं. आणि एका योग्याचं ध्यान लागलं त्यानंतर त्याला जसं वाटतं तसं इथं अगदी मन प्रसन्न होऊन जातं, डोकं शांत वाटतं आणि इथून कुणाला जावंच वाटत नाही. इथं अनेक भक्तगण आपल्या देवीला घेऊन आलेले आहेत. तसेच अनेक भक्तगण आईच्या गाणं म्हणण्यामध्ये इतके तल्लीन झालेले आहेत, आपली सेवा आईच्या दारामध्ये रुजू करतायत. या ज्या काही आजीबाई, मावशी, ताईबाई, भाऊ हे जे लोक आहेत हे आईचं गाणं म्हणण्यात तल्लीन झालेले आहेत. त्यांना संसाराचं, जगाचं काही घेणं देणं नाही. माझ्या आईच्या ठिकाणी माझी सेवा रुजू व्हावी या भावनेने ते इथं आलेले आहेत आणि ते आपलं गीत मोडक्या तोडक्या भाषेत आईच्या समोर सादर करतायत. त्यांना कोणी परीक्षक नको आहे, फक्त आईनं पाहिलं बस झालं, आता कोणाचे घेणं देणं नाही अशा भावात ते वागत असतात. ही आजूबाजूला हे जे मंदिर आहेत जे आता मी सांगितलं, मांगीर बाबा, गोंजी बाबा, धावजी बाबा, तेली बाबा अशा अनेक इथं आहेत. हे सर्व झाल्यानंतर ज्या वेळेला आपणास काळू आईचं दर्शन होतं त्यावेळेस भावना व्यक्त करायला शब्दच नसतात. एवढंच काय की जर कोण काही समस्या घेऊन आईच्या पुढं आला असेल आणि आईचं दर्शन झालं तर समस्या सांगायला सुद्धा त्याला सुचत नाही. तो थक्क होऊन आईच्या मूर्तीकडे पाहतच राहतो. मन शांत होतं, मेंदू शांत होतो आणि तोंडातून एकच शब्द येतो, काळूआईच्या नावानं चांग भलं, मांढरच्या काळीच्या नावानं चांग भलं. आणि मन प्रसन्न होतं, आनंदी होतं, सर्व थकवा निघून जातो, ह्या संसारिक सगळी दुःख इथं निघून जातात आणि आईच्या सानिध्यात, आईच्या कुशीत, आईच्या मांडीवर बसल्याचा अनुभव येतो आणि मन प्रसन्न होतं. आपणही नवीन वर्षानिमित्त कधीही आईच्या मांढरगडावरती भेट द्या. जय आदिशक्ती.